yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. तर आदीला नदी 1 लाख सोलापूरकरांना देऊ शकते तडाखा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिका प्रशासनाला तसेच सोलापुरातील शेकडो नागरिकांना आता शहरातून वाहणाऱ्या आणि अतिक्रमणामुळे गिळंकृत झालेल्या आदिला नदीच्या उगमाचा शोध लागलाय. उस्मानाबाद जिल्ह्यातील धानोर या गावात या नदीचा उगम होतो. तुळजापूर तसेच दक्षिण आणि उत्तर सोलापुरातून सुमारे 47 किलोमीटर ही नदी वाहत जाऊन तेलगाव येथे सीना नदीला मिळते. या नदीवरच 1871 मध्ये 2.25 TMC पाणी साठवणूक क्षमता असलेला हिप्परगा तलाव बांधण्यात आला. आजवर 1893 नंतर 1990, 1998, 2022 आणि आता हा तलाव ओव्हरफ्लो झालाय. 11 आणि 12 ऑगस्ट रोजी तुळजापूर तालुका अक्कलकोट तसेच उत्तर सोलापूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो होऊन वाहू लागलाय. या तलावातील पाणी अनियंत्रित आहे. बोरामणी तसेच मुस्ती शिवारात आणि उत्तर सोलापुरातील अनेक गावात 2 दिवसात सुमारे 125 ते 150 मिलीमीटर एवढा प्रचंड पाऊस झाला. यामुळे साहजिकच बोरामणी, कारंबा, सुरतगाव, तामलवाडी या गावातून खूप मोठ्या प्रमाणावर एकरूख म्हणजेच हिप्परगा तलावात पाणी आले. ओव्हरफ्लो झाल्यामुळे हे पाणी आता जुना कारंबा नाका वसंत विहार येथून वाहत आहे. हीच पूर्वीची आदिला नदी होती, मात्र यामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालंय. जुना पुणे नाका येथे असलेल्या बाळे स्मशानभूमीजवळून वाहणारा शेळगी नाल्याला बाळे गावाजवळील ब्रिज खालून वाहणारी आदिला नदी या दोन्हींच्या तडाख्यात अवंतीनगर, यशनगर, गणेशनगर, आर्यनंदीनगर या भागाला मोठा फटका बसलाय. आदिला नदीचे नैसर्गिक पात्र वळवणे, मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे करणे अशीच बाब शेळगी नाल्याबाबत झालीय. सध्या आदिला नदीतून 400 क्युसेक आणि तेवढेच पाणी शेळगी ओढ्यातून वाहत आहे. याच पाण्याचा प्रवाह जर 2-2.5 हजार क्युसेकच्या पुढे गेला तर या भागातील सुमारे 1 लाख लोकांना पुराचा तडाखा बसू शकतो. त्यामुळे Solapur महापालिका तसेच सुज्ञ सोलापूरकरांनी या आदिला नदीचे पुनर्जीवन करणे आणि शेळगी नाल्यावरील अतिक्रमणे काढून नैसर्गिक प्रवाह सुरू ठेवणे या बाबींकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. अन्यथा याची मोठी किंमत Solapur शहराला मोजावी लागणार आहे. Solapur झेडपी शिक्षण खात्याचा भोंगळ कारभार. 13, 14 आणि 15 ऑगस्ट रोजी रोज शाळांमध्ये झेंडावंदन करण्याचे 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी पाठवले परिपत्रक.
Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदी आणि शेळगी नाल्याला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळे 25 कुटुंबियांचे महापालिकेच्या 27 क्रमांक शाळेत केले स्थलांतर. Solapur शहरात हिंदू राष्ट्र महासंघाने डीजे मुक्तीसाठी घेतला पुढाकार. सुमारे 700 नागरिकांनी केल्या स्वाक्षऱ्या. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी विविध विभागांच्या केलेल्या झाडाझडतीमध्ये गैरहजर आणि लेटकमर असलेल्या 11 कर्मचाऱ्यांना पाठवण्यात आल्या नोटिसा. अहमदाबाद इथे सुरू असलेल्या सिनियर नॅशनल ॲक्वेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने डायव्हिंग क्रीडा प्रकारात मिळवले सुवर्ण पदक.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील 8 जणांना जाहीर झाले विशेष सेवा पदक. डीवायएसपी संकेत देवळेकर, फौजदार गुलाब आडे, विकास गाडे, लक्ष्मण कापसे, आकाश गाडेकर, गणेश गुसिंगे, भागवत सानप, औदुंबर टर्ले यांचा समावेश. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावात कारंजे सुरू झाल्यामुळे अनेकांचे वेधले जात आहे लक्ष. Solapur जिल्ह्यात एप्रिल आणि मे मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे 32,000 शेतकऱ्यांचे झाले नुकसान. 40 कोटींची नुकसान भरपाई देण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठवला अहवाल. आषाढी वारी कालावधीमध्ये मंडप ठेका मिळवून देण्यासाठी टक्केवारी घेतल्याच्या आरोपात अडकलेले मनोज श्रोत्री यांना परत पाठवण्याच्या तर मंदिराच्या गोशाळेत वासराच्या मृत्यू प्रकरणी मंदिराकडे पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या प्रशांत सर्वगोड यांना बडतर्फ करण्याचा समितीने घेतला निर्णय. गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. Maharashtra विधानमंडळाची विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचा 19 ते 21 ऑगस्ट दरम्यान असणार Solapur जिल्हा दौरा.
भाकड जनावरे खरेदी विक्री नियमात शिथिलता करा, जनहित संघटनेचा मोहोळ तहसीलवर मोर्चा. अक्कलकोट तालुक्यातील वाहणाऱ्या बोरी, हरणा या नद्यांना आला पूर. अनेक बंधारे पाण्याखाली, विविध गावांचा संपर्क तुटला. नव्या मुदतीनुसार आता राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदेची प्रभाग रचना 22 ऑगस्टपर्यंत विभागीय आयुक्त निश्चित करणार. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त आज राज्यभरातील सर्व शाळांमध्ये गायले जाणार पसायदान.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
नालासोपाऱ्यात मतदार यादीत एकाच महिलेचे 6 वेळा नाव, EPIC क्रमांकही वेगवेगळा, प्रशासनाकडून चौकशीचे आदेश. मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणांचे पुनर्वसन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या बनावट जाहिरातीद्वारे फसवणूक, नाशकात 5 जणांच्या टोळीकडून लाखोंचा गंडा. माजी क्रिकेटपटू सुरेश रैना याची अवैध सट्टेबाजी ॲपशी संबंधित ईडीकडून बुधवारी करण्यात आली चौकशी. पुणे शहराच्या मुख्य टपाल इमारतीची अर्थात मुख्य पोस्ट ऑफिसची इमारत आपली शताब्दी साजरी करणार. आज या डाकघराला 100 वर्ष झाली पूर्ण.
Kia, movement that inspires.
स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवारी ऐतिहासिक शनिवारवाडा देशभक्तीच्या सुरांनी दुमदुमणार. यावेळी लष्कराचा बॉम्बे सॅपर्स मिलिटरी बँड शूरवीरांना संगीताच्या माध्यमातून करणार अभिवादन. स्वातंत्र्यदिनी दिल्लीत लाल किल्ल्यावर होणाऱ्या ध्वजवंदन सोहळ्यासाठी देशभरातून 210 ग्रामपंचायत सरपंचांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले. यात Maharashtra तील 15 सरपंचांसह 9 महिलांचा समावेश. सलग सुट्ट्यांमुळे पुणे नागपूर वंदे भारतला मोठा प्रतिसाद. 90% आरक्षण फुल. पर्यटनस्थळी होणार मोठी गर्दी. राज्यात पोलिसांच्या 15,000 जागा भरल्या जाणार असल्यामुळे अनेक ठिकाणी सुरू झाले पोलीस भरतीसाठी तरुणांचे सराव. वसई विरारचे भ्रष्ट माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना करण्यात आली अटक. 41 अवैध इमारतींना परवाने देण्याचे प्रकरण भोवले.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.